Dhule येथील विघ्नहर्ता सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये मेंदूमधील रक्तवाहिन्यांच्या गुंतागुंतीचे आजार, मेंदूचे तसेच मणक्यांचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन यशस्वीरित्या होत आहेत. तर मेंदूच्या बायपास सर्जरीची सुविधा देखील अवघ्या 6 महिन्यात उपलब्ध होणार आहे. स्कॉलर न्यूरोसर्जन Dr. Kapil Patil यांच्या फेलोशिपमुळे श्री विघ्नहर्ता सुपर स्पेशालिटीची ॲडव्हान्स न्युराे सेंटरकडे घाैडदाैड सुरू आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव तसेच नाशिकसह मध्यप्रदेश आणि गुजरात राज्यातील रुग्णांना या सुविधेचा लाभ होईल, असा दावा रुग्णालय प्रशासनाने केला आहे. मेंदू आणि स्पाईनच्या गुंतागुंतीवर सर्जरी करणारे Dr. Kapil Patil हे उत्तर महाराष्ट्रातील एकमेव सर्जन आहेत. विदेशासह प्रमुख महानगरांमध्ये खोऱ्याने पैसे कमावण्याची संधी असतानाही आपल्या वडिलांच्या शब्दाखातर ते आपल्या शिक्षणाचा उपयोग आपल्या परिसरातील लोकांसाठी करीत आहेत.
नमस्कार, मी Dr. Kapil Patil, neurosurgeon, Vighnharta Hospital इथे कार्यान्वित आहे. आता धुळे आपल्या विघ्नहर्ता हॉस्पिटल इथे अद्ययावत न्यूरोसर्जरी हे सेंटर स्थापित करण्यासाठी सगळे प्रयत्न सुरू झाले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आपण आपल्याकडे एंडोस्कोपिक स्पाईन सर्जरी याची सुरुवात, ही सेवा देण्यास सुरुवात झालेली आहे आणि पुढच्या येणाऱ्या काळात हे ॲडव्हान्स सेंटर एका जागतिक लेवलला घेऊन जाण्याचाच भाग म्हणून मेंदूमध्ये बायपास करण्याची प्रक्रिया देखील आपल्या हॉस्पिटल विघ्नहर्ता हॉस्पिटलमध्ये सुरू होणार आहे. 6 महिन्याच्या कालावधीत त्याच्यासाठी लागणाऱ्या सगळे साधन सामग्रीची जमवाजमव सुरू झालेली आहे. याचा फायदा या आपल्या भागातील सर्वसामान्य रुग्णांना व्हावा, हीच याच्या मागची आमची इच्छाशक्ती आहे आणि देवाच्या कृपेने हे सगळं यशस्वीरित्या पार पडेल अशी मी अपेक्षा करतो.
अचानक काम करताना टिचिया भराय ना, मग आई दवाखाना असं साधा दवाखाना करा, गुण काय लागणार नाही. मग डायरेक्ट जेवाईवरी उभा नाही राहाय. मग तटे ग्यात MR करा, MR करीशन मग शिरपूर ग्यात, शिरपूरना डॉक्टरनी आटे धाडा ते मग ते त्यासना ऑपरेशन ठहरावं असं.
मग आता ते बरं आहे का?
यांना जेव्हा येतस म्हणा.
बरं आहे का आता?
हा, ते बरं आहे.
चालतंस का?
हा, चालतंस ते.